आहोत मस्त असं कारल्याचे पकोडे बनवणार आहोत. तर चला बघूया ह्याची एक रेसिपी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याचे पकोडे बनवणार आहोत, भज्जी बी म्हणू शकताय तुम्ही. तर असे लांबकुळे मी कारले कापून घेतलेत बघा. कापून पाण्यात मीठ लावून ठेवून होते आणि 2 मिनिट काढून घेतले ते पाण्यातनं. हे बघा मस्त असे लांबकुळे कापून घेतले ते. 5 कारले होते, अर्धा किलो. पहिला आपण पीठ चाळून घेऊया. 1 कप बघा तांदळाचं पीठ घेतलंय. आता ह्याला चाळून घेऊया पहिला आपण. 1 कप बघा बेसन पीठ घेतलंय, डाळीचं पीठ, त्याला बी आपण चाळून घेऊया. तर पीठ चाळून घेतलंय बघा, एक एक कप घेतलंय. आता ओवा टाकूया आपण, हातावर थोडंसं घासून घेऊया, टाकूया ह्याच्यात. आता बघा थोडासा मिक्स मसाला टाकूया आपण, 1 चमचा भर, चवीप्रमाणे मीठ, आपलं कोल्हापुरी लाल तिखट, थोडीशी बघा हळद, अर्धा चमचा बघा धना पावडर, थोडासा बघा खायचा सोडा घेतलाय ते बी टाकूया ह्याच्यात. आता याला मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी ओतून मिक्स करूया, हातानेच मिक्स करूया म्हणजे छान होतं मिक्स. मिक्स असं केलंय मस्त. आणि मी थोडं जादा घट्टच ठेवलंय बघा असं. अजून आपण ह्याच्यात कारले बी सोडायचे, त्यामुळे जास्त पाणी वापरलेलं नाही मी, 1 ग्लास वापरले वाटतं. छान असं मिक्स केलंय बघा, असं फिरवून फिरवून. आता ह्याच्यात सोडूया आपण कारली. तर असं कारल्याला बी छान असं लावून घेऊया चौकट. असं मिक्स केलंय, घट्टरसं ठेवलं होतं, चौकट लागलेत बघा, तुम्ही बघू शकताय. आता काय करूया, साईडला तेल बी ठेवले बघा, तेल बी आपलं चांगलं तापलं या. आता ह्याच्यात थोडी एक या सोडून घ्यायची. किती तेलात मारतात तेवढीच सोडा, छान लागतात हे भज्जे.
आणि गॅस एकदम कमी केलंय बघा. आता आपण ह्याला फिरवून घेऊया. बघू शकता किती छान दिसायला लागले ते, एकदम जवळनं दाखवले मी. छान असे क्रिस्पी होपात्र भाजून घेऊया, तळून घेऊया. ते छान असे तळले गेले ते. आणि गॅस बारीक करायचा म्हणजे छान तळते ते, क्रिस्पी बी होते ते. बघा किती छान झाले ते आपले, एकदम जवळनं दाखवते तुम्हाला. आता काढून घेऊया, छान तळले ते. बघा आवाज. आता दुसऱ्यांदा दाखवते बघा. किती तेलात मारतात ना तेवढी सोडा, म्हणजे छान भाजतात. बघा थोडेसे ना असे भुरभुरे आले का नाही मगच नंतर न जरा हलवायचे ह्याला, लगेच हलवाय जाऊ नका. झाले थोडं थोडं. आता काय करूया आपण, फिरवून घेऊया. आणि गॅस कमी करा बरं का, मी सारखं सांगते, म्हणजे गॅस जास्त झालं का नाही लगेच हे होतंय, करपतंय आणि आतपातूर तळत नाही छान. बघू शकता मी गॅस एकदम कमी ठेवलाय खाली. बघा एकदम गॅस कमी आहे. बघा छान असे तळले ते. आता काढून घेऊया ह्यांना बी. बघा आवाज. आणि न कारले खाणार बी खाऊ शकतात ह्याला. आता बाकीचे पकोडे सगळे असेच तयार करून घेते. मस्त असली आपली कारल्याची पकोडे बनवून रेडी आहेत भजी, तर एकदम मस्त झालेत. बघा किती छान झाले, मस्त असे लागतात खायला. नक्की करून बघा तुम्ही बी. आणि क्रिस्पी मस्त छान होतात आणि न कारलं खाणार बी खाऊ शकते. तर नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमची कशी झाली ती रेसिपी ती बी मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कशी वाटली ते बी नक्की सांगा मला. चॅनलवर उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं धन्यवाद. बाय.